सरकार का आदेश, अदालत का आदेश और साथ ही आदेश जनते का अन्याय, अत्याचार और भ्रष्टाचार के खिलाफ एक बुलंद आवाज. आदेश जनते का अखबार और न्यूज चैनल देखना न भूलें. लाइक, शेयर और सब्सक्राइब करें.
मोक्का गुन्ह्यामध्ये 3 महिन्यांपासून फरार असलेल्या आरोपीस वारजे माळवाडी पोलिसांनी केले जेरबंद. वारजे माळवाडी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 244/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 118(2), 115(2), 351(2), 3, 2, 352(3), 5, arm act 4, 25, criminal law amendment act 7, मोक्का 37(1)(3)सह 135, महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा 1999चे कलम 3(1), 2, 3, 2, 3, 4 याप्रमाणे दाखल मोक्का गुन्ह्यातील पाहिजे आरोपी नामे विशाल उर्फ जॉकी नारायण वारकड, वयवर्ष 25, राहणार मनपा शाळेसमोर, रामनगर, वारजे, पुणे, मुळगाव, मुक्काम पोस्ट आमला, तालुका धारूर, जिल्हा बीड हा गुन्हा केल्यापासून फरार होता. त्याचा शोध गुन्हे शाखा तसेच वारजे माळवाडी पोलीस स्टेशनकडील पोलीस घेत होते, परंतु तो मिळून येत नव्हता. दिनांक 9/9/2025 रोजी वारजे माळवाडी पोलीस ठाण्याकडील तपास पथकाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संजय नरळे, पोलीस अंमलदार सागर कुंभार, बालाजी काटे असे पोस्को गुन्ह्यातील पाहिजे आरोपीचा अहिल्यानगर भागात शोध घेत होते, परंतु सदरचा आरोपी हा मिळून आलेला नाही. त्याचवेळी पोलीस अंमलदार सागर कुंभार आणि बालाजी काटे यांना वारजे माळवाडी पोलीस ठाण्याकडील मोक्का गुन्ह्यातील पाहिजे आरोपी नामे विशाल उर्फ जॉकी नारायण वारकड हा बीड येथे असल्याची गोपनीय खबऱ्यामार्फत माहिती मिळाल्याने त्यांनी सदरची बातमी तपास पथकाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संजय नरळे यांना सांगून पोलीस उपनिरीक्षक संजय नरळे यांनी सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विश्वजित काईंगडे, वारजे माळवाडी पोलीस ठाणे यांना कळवून त्यांच्या मागावर रवाना होऊन दिनांक 10/9/2025 रोजी पहाटे पोलीस उपनिरीक्षक संजय नरळे आणि सोबत असलेले पोलीस अंमलदार सागर कुंभार आणि बालाजी काटे यांनी आरोपी नामे विशाल उर्फ जॉकी नारायण वारकड यास आमला, तालुका धारूर, जिल्हा बीड येथून ताब्यात घेतले. त्यानंतर त्यास वारजे माळवाडी पोलीस ठाणे येथून आणून त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांनी दाखल गुन्हा केल्याचे निष्पन्न झाले आहे. सदरची कारवाई ही माननीय श्री राजेश बनसोडे, अप्पर पोलीस आयुक्त, पश्चिम प्रादेशिक विभाग, पुणे शहर, माननीय श्री संभाजी कदम, पोलीस उप आयुक्त परिमंडळ 3, पुणे शहर, माननीय श्री भाऊसाहेब पटारे, सहाय्यक पोलीस आयुक्त, कोथरूड विभाग यांच्या सूचनेनुसार श्री विश्वजित कैंगडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, वारजे माळवाडी पोलीस ठाणे, श्री प्रकाश धेंडे, पोलीस निरीक्षक गुन्हे, वारजे माळवाडी पोलीस ठाणे, श्री निलेश बडाख, पोलीस निरीक्षक गुन्हे, वारजे माळवाडी पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संजय नरळे, पोलीस अंमलदार बालाजी काटे, सागर कुंभार, योगेश वाघ, शरद पोळ, निखिल तांगडे, अमित शेलार, अमित जाधव, महादेव शिंदे, अमोल सुतकर, गणेश शिंदे, सत्यजित लोंढे यांनी केली आहे.